तुमच्या घरात कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, ज्याला निगेटिव्ह एनर्जी म्हटलं जातं, ती प्रवेश करू नये असं वाटत असेल तर एक झाड आहे, एक रोप आहे जे तुम्ही नक्की लावा. ते म्हणजे लाजाळूचं रोप, अर्थात touch me not plant. तेच झाड ज्याच्या पानांना हात लावला असता त्याची पानं मिटली जातात, म्हणून तर त्याला लाजाळू म्हणतात. पण तुम्हाला माहिती आहे, हे रोप खरंच खूप अद्भुत आहे. कशा दृष्टीने अद्भुत आहे? वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रात या रोपाला महत्त्व आहे. लाजाळूचं झाड वाईट नजर, असूया, मत्सर, वाईट कंपनं शोषून घेतं. त्यामुळे हे झाड मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवणं शुभ मानलं जातं किंवा अंगणात असेल तरी काही हरकत नाही, अगदी गच्चीवर गॅलरीत लावलं तरी चालेल. हे झाड घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतं. जर घरात सतत मतभेद किंवा वाद होत असतील तरी लाजाळूचं झाड लावल्यास घरातलं वातावरण शांत होतं, घरात सौम्यता वाढते. हे झालं वास्तुशास्त्रानुसार. पण ज्योतिषशास्त्र सुद्धा म्हणतं की लाजाळूच्या रोपाला जर दर शनिवारी पाणी घातलं आणि काळे तीळ अर्पण केले ना, तर शनीच्या अशुभ प्रभावापासून सुटका होते. म्हणजे शनीची साडेसाती असेल, शनीची ढिय्या असेल किंवा शनिदशा असेल, असा कुठल्याही प्रकारचा त्रास व्यक्तीला असेल तर तो लाजाळूच्या झाडाला पाणी घातल्याने दूर होतो. त्या व्यक्तीला सकारात्मक परिणाम त्याचे मिळतात. असे भरपूर फायदे आहेत. त्या संदर्भातला एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा. पण या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की लाजाळूचं रोप जर तुम्हाला लावायचं असेल तर ते कसं लावावं आणि कुठे लावावं याबद्दल. आता कुठलंही झाड लावायचं म्हणजे त्याच्यासाठी माती विशिष्ट प्रकारची लागते, बरोबर? तसं लाजाळूच्या झाडाला हलकी, भुसभुशीत आणि पाणी झिरपणारी माती आवडते. तुम्हाला जर परफेक्ट मिश्रण बनवायचं असेल मातीचं तर त्याच्यासाठी 50% बागेची माती घ्या, 25% लाल माती किंवा नदीची माती घ्या आणि 25% कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत हे टाका. माती ढिली असेल तर मुळं पटकन पसरतात आणि रोपं चांगली वाढतात. आता हे झाड तुम्ही कुठे लावू शकता हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. हे झाड तुम्ही तुमच्या अंगणात लावू शकता, बाल्कनीत सकाळचा सूर्य येणाऱ्या बाजूला लावू शकता, बागेच्या कडेला लावू शकता, गच्चीवर सुद्धा पॉटमध्ये लावू शकता. औषधी वनस्पतींच्या सेक्शनमध्ये हे झाड येतं, त्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही हे झाड लावू शकता. पण घरात नको, इंडोर प्लांट नाही येते, त्याला नैसर्गिक प्रकाश आवश्यक असतो. आता बोलूया हवामानाबद्दल, तापमानाबद्दल. लाजाळू हा उबदार हवामानातील वनस्पतीचा प्रकार आहे. साधारणतः 20 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअस तापमानात ते छान वाढतं. खूप थंडी पडणाऱ्या भागात थेट बाहेर मात्र लावू नये. सूर्यप्रकाश किती लागतो या झाडाला? सकाळचा 3 ते 4 तास डायरेक्ट सूर्यप्रकाश मिळाला तरी हे रोप जोमाने वाढतं. दुपारच्या तीव्र उन्हापासून, खास करून मे जूनच्या दरम्यान जे ऊन असतं त्या उन्हापासून थोडं संरक्षण याचं केलं तर बरं. म्हणजे अर्ध सावली आणि हलका सूर्यप्रकाश हा आदर्श आहे या झाडासाठी. पाणी देण्याची पद्धत म्हणाल तर लाजाळूच्या मुळांना जास्त पाणी अजिबात आवडत नाही. माती कोरडी वाटली कीच पाणी द्यावं. आठवड्यातून 2-3 वेळा साधं पाणी पुरेसं आहे.
कुंडीखाली ड्रेनेज होल नक्की असावं. खतं देण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिन्यातून एकदा कंपोस्ट किंवा वर्मी कंपोस्ट खत तुम्ही देऊ शकता. केमिकल खताची खरंच गरज नसते. जास्त खतही देऊ नका, रोप कमजोर होतं. मग महत्त्वाचा प्रश्न तर राहूनच गेला, तो म्हणजे हे रोप लावायचं कसं? त्याच्यासाठी तुम्हाला या रोपाच्या बिया मिळतील. त्या बिया घेतल्यानंतर कुठल्याही नर्सरीमध्ये मिळतील. त्या बिया घेतल्यानंतर त्या बिया तुम्ही 1 ते 2 तास कोमट पाण्यात भिजवा. भिजल्यानंतर मातीवर बारीक थर घालून ते बियाणं पेरा. वर हलकेच माती टाका. पाणी स्प्रे करून ओल राखा. 7 ते 12 दिवसात रोप दिसू लागेल. तुम्हाला नर्सरीत कदाचित प्लांटसुद्धा मिळेल जे तुम्ही आणून तुमच्या कुंडीमध्ये लावू शकता. पण तुम्हाला बियांपासून लावायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने लावू शकता. आता पुढचा प्रश्न, कोणत्या जागी हे रोप लावू नये? खूप सावली असेल, जिथे ऊनच जात नाही अशा भागात हे रोप नाही येत. जमिनीत पाणी साचणाऱ्या भागात सुद्धा हे रोप फार वाढत नाही. अंधाऱ्या गॅलरीत किंवा खूप थंड भागात, खास करून डिसेंबर जानेवारीमध्ये जिथे भरपूर थंडी पडते अशा भागामध्ये हे रोप वाढायला त्रास होतो. लाजाळूच्या झाडाचे औषधी गुणधर्म भरपूर आहेत. जखमा, सूज, त्वचारोग यावर तर लाजाळूचं झाड अगदी रामबाण उपाय आहे. पण तो कसा करायचा या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. त्यामध्ये लाजाळूच्या झाडाचे औषधी गुणधर्म आणि उपयोग सांगितलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो व्हिडिओ नक्की बघा. इतकंच नाही बरं का, तर घराच्या परिसरातील हवेची गुणवत्ता सुद्धा या लाजाळूच्या झाडामुळे सुधारते. मुलांना निसर्गाशी जुळवून घेण्यासाठी अगदी मजेदार प्लांट आहे. कीटकांना दूर ठेवण्यास सुद्धा मदत करतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवाळीमध्ये लाजाळूच्या झाडाच्या बिया लक्ष्मीपूजनात ठेवाव्या आणि त्यांची सुद्धा पूजा करावी, हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. त्यामुळे धनवृद्धी होते, आर्थिक समस्या दूर होतात, आर्थिक अडचणीतून सुटका मिळते. असे भरपूर ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय उपाय आहेत जे आम्ही एका दुसऱ्या व्हिडिओत सांगितले, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यामध्ये लाजाळूचं झाड लावल्याने नक्की काय काय घडतं याबाबत सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला लाजाळूचं रोप लावायचं असेल तर शुक्रवार आणि शनिवारी लाजाळूचं रोप लावल्यास धनप्रवाह वाढतो, घरात आर्थिक स्थैर्य येतं असं म्हटलं जातं. लाजाळूच्या झाडाचं धार्मिक महत्त्व जर बघायचं झालं तर हे झाड माता पार्वतीचं प्रतीक मानलं गेलं आहे. तसंच बऱ्याच भागांमध्ये सुरुवातीला म्हटलं तसं लक्ष्मीपूजनामध्ये याच्या बिया ठेवल्या जातात, म्हणजे हेच झाड काही भागात काही लोकांच्या मताप्रमाणे लक्ष्मीचं प्रतीक म्हणून सुद्धा मानलं जातं. एकंदरीत काय पवित्र झाड आहे ज्याला आध्यात्मिक महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या घरात इतर बाकी भरपूर झाडं असतील आणि लाजाळूचं झाड नसेल तर ते तुम्ही नक्की लावा, कारण मुळात लाजाळूचं झाड सात्विक ऊर्जा घरामध्ये वाढवतं. घराच्या अवतीभोवती एक सकारात्मक ऊर्जेचं वलयच निर्माण होतं म्हणाला. लाजाळूचं झाड हे केवळ निसर्गाची करामत नाही तर सकारात्मक ऊर्जा, मानसिक शांती आणि आरोग्याला लाभ देणारं दैवी झाड आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण वास्तूनुसार ते घरातली नकारात्मक शक्ती दूर करतं, ज्योतिषशास्त्रानुसार शनी, केतू, राहू असे दोष शमवतं आणि आयुर्वेदानुसार शरीर आणि मन दोन्ही आरोग्यदायी ठेवतं. एक छोटा पारंपरिक उपायसुद्धा केला जातो नजर दोष आणि अडथळ्यांवर उपाय म्हणून. म्हणजे घरातल्या लहान बाळाला जर वारंवार दृष्ट लागत असेल तर लाजाळूच्या पानांचा छोटा तुरा दारात ठेवावा, त्यामुळे लहान बाळाचं नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण होतं, अशी ही एक मान्यता आहे. तुम्हाला अगदीच वास्तुशास्त्रानुसार हे झाड लावायचं असेल ना, तर हे झाड ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व कोपरा जो असतो तुमच्या घराच्या बाजूचा, त्या कोपऱ्यात लावा किंवा आग्नेय कोपऱ्यात लावा. आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण आणि पूर्व यांच्यामधला कोपरा, या दोन ठिकाणी हे झाड लावणं उत्तम मानलं गेलेलं आहे. तर मंडळी, आशा आहे की पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या काही शंका होत्या त्या सगळ्या शंकांची उत्तरं आम्ही या व्हिडिओत दिलेली आहेत. तरीसुद्धा अजून काही शंका असतीलच मनात, तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.